निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ. पुण्यात शिवसेनेच्या गटाकडून डॉक्टर अमोल देवळेकर यांनी स्वातंत्र्यदिनी एक हजार किलो मांस वाटपाचा उपक्रम राबवण्यात आला. राज्यातील महानगरपालिकांनी पंधरा ऑगस्टला कत्तलखाने आणि मांस विक्रीची दुकाने बंद ठेवण्याचा निर्णय घेतल्याचे समोर आल्यानंतर विरोधकांकडून सत्ताधारी पक्षांवर टीका करण्यास सुरुवात केली. त्यामुळे राज्यातील राजकारण चांगलंच तापण्यास सुरुवात झाली आहे. पुणे कॅन्टोन्मेंट मतदारसंघात ठाकरे गटाचे उपशहर प्रमुख डॉक्टर अमोल देवळेकर यांनी एक हजार कुटुंबांना प्रत्येकी एक किलो चिकन वाटप करण्याचा निर्णय घेतला. या आयोजित केलेल्या कार्यक्रमानिमित्त समर्थ पोलीस स्टेशनकडून डॉक्टर अमोल देवळेकर यांना नोटीस देखील बजावण्यात आली आहे.
तर आज एकोणावीसशे स्वातंत्र्य दिन आपण साजरा करतोय. स्वातंत्र्य दिन ही काही फक्त एक घटना नाही किंवा एक दिवस नाही की ज्या दिवशी आपण फक्त झेंडा फडकवून घरी जायचं असतं, तर स्वातंत्र्य दिन ही रोज जपायची गोष्ट आहे आणि आपल्या सगळ्या महापुरुषांच्या बलिदानातून आपल्याला हे स्वातंत्र्य मिळालं आहे आणि हे स्वातंत्र्य उपभोगण्याचं सर्वोत्तम माध्यम जर कुठलं असेल तर ती म्हणजे आपली राज्यघटना आहे. या राज्यघटनेने आपल्याला मूलभूत असे अधिकार दिलेत. या अधिकारामध्ये सर्व प्रकारच्या स्वातंत्र्याचा अंतर्भाव आहे आणि त्याच्यामध्ये खाद्य संस्कृतीचा सुद्धा अंतर्भाव आहे. प्रत्येक माणसाला आपापल्या मर्जीनुसार खाता यावं, पिता यावं आणि कायद्याच्या चौकटीमध्ये जो जो आहार बसेल तो सगळा घ्यायला त्याला परमिशन आहे. असं असताना सुद्धा काही वेळा काही लोक कुठल्या तरी गोष्टीचा तर्क वितर्क करून पंधरा ऑगस्ट सारख्या आनंदाच्या दिवशी फतवे काढत असतात. ते फतवे अर्थातच घटनेला धरून नसतात, विज्ञानाला धरून नसतात, तर्काला धरून नसतात. म्हणून त्याला प्रतिकात्मक विरोध म्हणून आज एक हजार कुटुंबियांना प्रत्येकी एका कुटुंबाला एक किलो अशा पद्धतीचा मांसाहार करण्याचा निर्णय आम्ही घेतला आहे आणि शिवसेना पुणे शहराच्या वतीने ह्या हा उपक्रमाची अंमलबजावणी येथे नानापेठ, न्यू नानापेठ येथे होती
आपण एक ज्यावेळेस तो निर्णय समोर आला की पंधरा ऑगस्टला बंदी आहे, त्यावेळेस फडणवीसांनी असं संदर्भ दिला की अठ्ठ्याऐंशी साली तो निर्णय घेण्यात आला होता. त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय आणि तुम्हाला पोलिसांनी काय नोटीस वगैरे दिली अशी माहिती मिळते, सविस्तराने सांगा.
आहे. या संदर्भात बघा.
निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.